SHEGAON च्या श्री संत गजानन महाराज संस्थानाचे विश्वस्त व्यवस्थापक कर्मयोगी शिवशंकर पाटील यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शोक व्यक्त केला आहे. श्रद्धा आणि कर्मयोगाचे मूर्तिमंतरूप काळाने हिरावून नेले आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजलीही अर्पण केली आहे. मुख्यमंत्र्यांनी शोक संदेशात म्हटले आहे की श्री संत गजानन महाराज यांच्या ज्ञान, भक्ती आणि कर्माच्या त्रिवेणी शिकवणीवर नितांत श्रद्धा ठेवून शिवशंकर जगले. त्यांनी आपल्या कर्मयोगातून शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातही संस्थांची बांधणी केली. त्याद्वारे गोरगरीब आणि वंचिताची सेवाही केली. त्यांच्या निस्वार्थतेचे दाखले हे दंतकथा वाटतील, पण हे सत्य आहे. श्री गजानन महाराज संस्थानाची कारभाराचे नियोजन, व्यवस्थापन हा जगभरातील तंत्रज्ञांसाठी अभ्यासाचा विषय राहिला आहे. त्यांच्या निधनाने सेवा कार्यासाठी आयुष्य वेचलेला कर्मयोगी काळाने हिरावून नेला आहे. महेंद्र मिश्रा, विदर्भ न्यूज, SHEGAON.